फ्रेंड्स माय अंश रवी राठोड माय स्कूल नेम जिल्हा परिषद शाळा तर मी तुम्हाला इंग्रजीच्या पुस्तक मधले नॉलेज नॉलेज म्हणजे वड वाचून दाखवणार आहे आय एम ड्रॉइंग लुकिंग ॲट माय तर They see the sun, the moon, the star and the sky in the sky. The peacock is dancing near the tree. The sparrow is sitting in between the crow and the parrot. The cow and the fox are gazing ge up there on the. छान the the तुम्ही छान प्रयत्न केलाय आणि असं चांगलं वाचायचं बरं का तुमचं खूप खूप कौतुक अभिनंदन